हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड त्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आले होते माहेरी पप्पां त्यांच्या घरी आणि बहिणीचं डोहाळे जेवण होतं. तिला म्हणजे नववा महिना लागला आहे, तर नववा महिन्यात आम्ही ठरवलं की डोहाळे जेवण करायचं. सातव्या महिन्यात काहीतरी प्रॉब्लेम होते म्हणून काही झालं नाही, म्हणून नवव्या महिन्यात केलं आणि मी आले होते. तर तिची साडी वगैरे घालून देत होत्या बहिणी. ही माझी म्हणजे आम्ही आठ बहिणी आहोत आणि ही माझी सहा <laughs> नंबर बहीण आहे. तर आमचे नंबर पण लक्षात राहत नाही काही वेळेस. तर ही सहा नंबर बहीण आहे माझी. तर ती आत्ताच पार्लर शिकले आहे, म्हणजे शिकून सहा महिने झाले, तिची प्रॅक्टिस भरपूर झाली आहे एक वर्ष. आणि पण मग म्हणजे एवढे अजून कस्टमर येत नाही. कसं असताना नवीन नवीन आपण काहीतरी करत असतो तेव्हा लोकांचा भरोसा जिंकायला किंवा म्हणजे त्यांचं आपल्यावर भरोसा राहत नाही की ही व्यवस्थित करेल का नाही, त्यामुळं कंटाळा करतात नवीन नवीन यायला. पण हेच आपल्या आयुष्यातलं स्ट्रगल असतं, याच्यातून आपल्याला निघायचं असतं, लोकांचा विश्वास जिंकायचा असतो. तर चला नवीन नवीन म्हणजे तसं काही नाही की नवीन नवीन आपण शिकतो तर आपल्याला येत नाही, तसं काही नसतं. पण फक्त लोकांच्या मनात अशी भीती असते की हे नवीन शिकले तर ही न व्यवस्थित करेल का, व्यवस्थित जमेल का, तर असं असतं. तर चला असो, पण ही माझी जी बहीण आहे पार्लर शिकलेली, मग तीच मेकअप करून देत होते. तिचं कारण काय, घरातच आपली बहीण शिकलेली आहे तर दुसऱ्यांना का द्यायचं, म्हणून मग तिने तिलाच सगळी ऑर्डर दिलेली होती मेकअपचे. आणि सुंदर असा मेकअप केलेला आहे, पुढे तुम्ही बघाच छानपैकी बघू शकता की ते छान असा मेकअप तिने केलेला आहे. आणि हेअरस्टाईल आणि घाईसुद्धा भरपूर होती. काय होतं ना काही वेळेस म्हणजे असं किती पण आपण बजेट केलेलं असलं ना तरी घाई गडबड होऊन जाते वेळेवर. असंच तिचं काहीसं झालेलं होतं आणि तिच्या काही प्रॉब्लेममुळे तिची तब्येतसुद्धा बरी नव्हती जी मेकअप करते तिची, म्हणून मग तिला थोडं बसून उठून मेकअप चालला होता तिचा. आणि ज्वेलरी आहे ती म्हणजे ओरिजिनल फुलांची होती. खूप छान ज्वेलरीसुद्धा बनवलेली होती, त्यांनी बनवून घेतलेली होती. ते मला माहीत नाही कोणी बनवून दिली. आणि मी मस्त असा लुक केलेला छानपैकी. मी कशी दिसते ते कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे सिम्पल अशी म्हणजे तयारी केलेली होती मी, जास्त काहीही नाही मेकअप वगैरे केला, फक्त साडी छान घातली. आणि त्यानंतर ना बघू शकतो म्हणजे पूर्ण बहिणीचा जो पूर्ण लुक घ्यायला आहे ना मला जमलंच नाही बाळामुळं. आणि तिथंसुद्धा खूप घाईघाई करत होते की पटकन चला पटकन चला. त्यांच्याकडं दुपारच्या वेळेस कार्यक्रम करता, म्हणजे आपल्याकडं करता सायंकाळी, पण तिथं दुपारीच करता, म्हणून खूप ऊन वगैरे सुद्धा होतं, जेवणं करायची होती म्हणून मग घाईघाई झाली सगळी.
तर इथं माझ्या बाळाचीसुद्धा मी जास्त काही तयारी वगैरे केलेली नाही, कारण ते खूपच रडत होतं, म्हणून जसं आहे तसंच मी त्याला ठेवलं. इथं माझ्या सगळ्या बहिणी, त्यांचे मुलं वगैरे सगळे होतो आम्ही. आणि हे बघू शकता, खूप छान असा मेकअप तिने केलेला होता. म्हणजे कोणीच म्हणत नव्हतं की नवीन शिकलेली आहे असं. जी ज्यांच्याकडे ती शिकली त्यांच्याक त्यांच्यापेक्षासुद्धा सुंदर मेकअप तिने असा केलेला होता. तर इथं माझ्या बहिणी आणि मी इथं गप्पा करत होतो. आणि सगळ्या बहिणी जेव्हा एकत्र जमतात ना तेव्हा मज्जाच खूप वेगळी असते. आम्हाला तर खूप मज्जा येते खरंच. आमचे सात आठ दिवस कुठं जातात ना आम्हाला तेच कळत नाही आहे. आणि ही तिच्या ननंदबाई पहिल्यांदा त्यांनी ओटी भरली तिची. तर हे असं ओटी भरायचा कार्यक्रम आमचा चाललेला होता. पाच जणांनी असं फक्त हळदी कुंकू केलं आणि त्यानंतरनं सगळ्यांनी फक्त साड्या देऊन दिल्या. ही माझी दोन नंबरची बहीण आहे, तिला काहीतरी सांगत होती. तर असं एकत्र आलो की आमच्या खूपच अशा गप्पा रंगतात खरंच. बहीण पाहिजेच आयुष्यात, आपल्या मनाची गोष्ट सांगायला, आपलं मन मोकळं करायला एक बहीण तरी पाहिजेच नक्की. तर हे <laughs> मी काही पदर घेतलेला नव्हता अंगावर खरं सांगू तर. तर माझी मोठी बहीण होती, ती म्हणत होती की पदर घे पदर घे. हे असलं काही मला एवढं जमत नाही पदर घेणं वगैरे, म्हणजे आवडत नाही थोडक्यात. आणि इकडं आमच्या सासरे पण एवढं काही फोर्स वगैरे करत नाही, पण ते गावाकडचे आहेत म्हणून तिथं चालतं असं, म्हणून ती म्हणत होती की पदर घे, ते मला हसू आला. तर ही माझी बहीण, ह्या पण दोघी माझ्या बहिणी होत्या. आणि नंतर ना इथं सगळ्यांची जेवणं चालू झाली. म्हणजे शूट भरपूर केलेलं होतं बरं का, पण एडिटिंगच्या वेळेस मी थोडं थोडंच दाखवलं, कारण कसं बोर होतं तुम्हाला पण, मग असं बोर होतं बघाय बघताना. आणि एका ताईची मला कमेंट आलेली की तू दाखवत जास्त जा आणि बोलत कमी जा. माझं बोलणंच असं आहे, मी काय करू, म्हणजे जसं मला म्हणजे मनात येतं मी तसं बोलत असते. मला नाही वाटत की मी जास्त बोलते, पण असं चला मी प्रयत्न करीन. <laughs> तर हे आता कार्यक्रम चालू झाला होता. बर्फी की जलेबी असं काहीतरी ठेवतात तिथं आणि आपल्याला ओळखायला लावतात. तर तोच कार्यक्रम आता सुरू झाला. तर तिने म्हणजे बर्फीच्या म्हणजे बर्फीच्या ठिकाणी जलेबीच्या ठिकाणी त्यांनी ना सोनपापडी ठेवलेली. तर तिने अशी सोनपापडीच मस्त काढलेली. <laughs> सोनपापडी ठेवलेली, सोनपापडी काढली होती छानपैकी. तिला खूप म्हणजे आनंद आहे, तिला असं नाही की मुलगा मुलगी, आणि एकाला असं वाटतही नाही की मला मुलगाच पाहिजे आणि मला मुलगीच पाहिजे. तिला काहीही झालं तरी तिला प्रियच असतं. बाकीच्यांच्या मनात असू शकतं की आम्हाला मुलगा पाहिजे मुलगी पाहिजे असं काही, पण एक आई असते ना, तिच्या मनात कधीच असं वाटत नाही. पण जे पण राहील ते माझं बाळ माझ्या म्हणजे मग ते तिच्या पोटात असतं ना, ते तिला काही वाटत नाही.
तर त्यानंतरनं मस्त केक कट केला. पिंक आणि ब्ल्यू कलरचा केक तिने सांगितलेला होता तिच्या चॉईसचा. मस्त एक बेबी गर्लसाठी एक बेबी बॉयसाठी असे दोन कलर तिने चॉईस केले होते. तर मस्त कार्यक्रम चालू होता. त्यानंतरनं आम्ही मस्त बाजूला मस्त असं पाचट टाकून त्यांनी शेड केलेला आहे. उन्हाळ्यात त्या ठिकाणी बसायलासुद्धा खूप छान वाटत होतं. मस्त गार हवा येत होती. त्यानंतरनं मी आणि माझे पिल्लू मस्त बसलेलो होतो, कारण पिल्लू कोणाकडे जात नव्हतं, कोणाकडे राहत नव्हतं, म्हणून त्याला मोकळ्या जागेवर मला घेऊन बसावं लागत होतं. तेच मी करत होते. मस्त इथं पाळणासुद्धा रिकामा झालेला होता मावशीचा, तर त्याच्यावर आम्ही बसलेलो होतो. आणि त्यानंतरनं सगळं आवरून आम्ही केली घरी जायची तयारी. त्यानंतरनं तिचे नणंदबाई आहे, त्यांनी सगळ्यांनी हळदी कुंकू केलं आमचं, आम्हीसुद्धा त्यांचं केलं. आणि आता हिचं मेकअप वगैरे सगळं उतरवला आणि चाललो होतो आम्ही पप्पा त्यांच्या घरी, म्हणजे तिला घेऊन चाललो होतो. आता नवव्या नववा महिना तिला लागलेला, मग तिला घेऊन चाललो होतो. तर आलो इकडं पप्पा त्यांच्या घरी आणि सगळे मस्त गप्पा मारत बसलो होतो. सगळेजण असं एका ठिकाणी बसलो तर खूप छान वाटतं, गप्पा मारत कुठे वेळ जातो तेच कळत नाही. तर चला बाय, व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.